तर मंडळी, आज बनवूया आपण मस्त अशी उपवासाची एक रेसिपी. तर चला रेसिपीला सुरुवात करूया.
त्यासाठी एक आपल्याला जाडबुडाची कढाई घ्यायची आहे. मी एक नॉनस्टिकी कढाई घेतलेला आहे आणि एक कप गच्च भरून साबुदाणा घेतलेला आहे. साबुदाणा आपल्याला एकदम खरपूस असा भाजून घ्यायचा आहे, कारण की तुम्ही जितका खरपूस असा साबुदाणा भाजून घेसाल तितका पटकन झटपट तो मिक्सरमधून निघायला सोपा जातो. यानुसार आपला साबुदाणा भाजल्यानंतर त्यामध्ये मी अर्धा कप भगर मिक्स केलेला आहे. एक कप साबुदाणा तर अर्धा कप भगर याप्रमाणे अनुसार आपल्याला घ्यायचे आहे. तुमच्या भागामध्ये भगरला वरळी पण म्हणत असेल, पण आमच्या इकडे भगर म्हणतात. तर चला मस्त असं खरपूस साबुदाणा आणि भगर दोन्ही भाजला आणि हे थंड होण्यासाठी 5 ते 10 मिनिटासाठी मी दिलेलं आहे. थंड झाल्यावर आपल्याला मिक्सरमधून फिरवून घ्यायचं आहे आणि फिरवल्यानंतर एकदम बारीक असं पीठ ज्याप्रमाणे तयार होतं ना त्याप्रमाणे आपल्याला याचं पीठ तयार करून घ्यायचं आहे. आता साबुदाणा आणि भगर तर आपण मिक्स भाजलेला आहे, तसंच मिक्स आपल्याला मिक्सरमधून पण फिरवून घ्यायचं आहे, जेणेकरून ते आपल्याला साबुदाणा फिरवायला सोपं जातं आणि अगदी प्लेन असं आपलं पीठ तयार होतं. बघा एकदम मस्त असं पीठ तयार झालेलं आहे. या पद्धतीनुसार पीठ नक्की तयार झालं पाहिजे आणि साबुदाणा भगर भाजताना पण नीटनेटका भाजण्यात आला तर त्याचे लाडू पण खायला टेस्टी होतात. तर चला एका बाउलमध्ये आता हे पीठ काढून घेऊया. एकदम सोपी पद्धत आहे. तुम्ही जर एकदा जर केले नाही हे लाडू तर तुम्ही नेहमी नवरात्रासाठी किंवा एरवी उपवासासाठी पण हे लाडू करू शकतात. एकदम सोपी पद्धत आहे. तर चला आता भगर आणि साबुदाणा पूर्ण मिक्सरमधून फिरवून घेतलेला आहे. आता आपल्याला एक मेजरमेंट पाहिजे आहे, ते या प्रमाणासाठी एकदम परफेक्ट कशा पद्धतीने राहील तर सांगते. 1 कप आपण साबुदाणा घेतला, अर्धा कप भगर घेतली, दोन्ही मिळून जर आपण एकत्र केलं तर 1.5 कप भरेल. 1.5 कपाचा अर्धा आपल्याला साखर घ्यायची आहे, म्हणजे 1 कपापेक्षा अगदी थोडी कमी मी साखर घेतलेली आहे. यानुसार आपल्याला साखर घ्यायची आहे आणि ती या पिठामध्ये मिक्स करायची आहे. अगदी प्लेन अशी ही पिठी साखर आपल्याला तयार करायची आहे. यानुसार पिठी साखर तयार केल्यानंतर हे सर्व पीठ आपण एकत्र तयार करून घेणार आहे. आणि सर्वात विशेष म्हणजे आता आपल्याला हे इतके झटपट लाडू तयार होतात, तुम्ही इझिली करू शकता. त्यामध्ये आता आपल्याला अर्धा कप साजूक तूप घालायचं आहे. अगदी थोडं थोडं करत आपण हे पूर्ण तूप घालणार आहे आणि मऊसूत असं याचं पीठ तयार करून घेणार आहे. एकदम झटपट बनतात, इन्स्टंट बनतात आणि या पद्धतीनुसार लाडू जर तुम्ही तयार केले ना तर तुम्ही नक्की आवर्जून आवडीने सर्वजण खाईल. भरपूर जणाला प्रश्न पडेल की हे नक्की लाडू कशाचे आहे. एकदम मस्त असं हे पीठ घुसळून घुसळून तयार केलं आणि लाडू बांधायला अगदी मुठीने लाडू तयार होईल यानुसार आपलं हे पीठ तयार झालं पाहिजे.
जर पीठ हा लाडू बांधायला थोडंसं जरा तुमचं पीठ लूज भरत असेल तर त्यामध्ये थोडंसं तूप घालत घालत एकदम पटकन असा लाडू बांधता येईल यानुसार तुम्हाला तूप टाकून घ्यायचं आहे. अगदी इझिली लाडू बांधल्या जात आहे. यानुसार लाडू बांधल्यानंतर अगदी मी पेढ्याच्या आकारात त्याचा आकार देत आहे आणि झटपट असे सर्व लाडू पटापट बांधून घ्यायचे आहे. बघा आता ज्यावेळेला मी आकार देऊन घेतला ना, अगदी आपल्याला या लाडूचा आकार पेढ्यासारखा द्यायचा आहे. या पद्धतीनुसार आपल्याला लाडू करायचे आहे. मी नेहमी या पद्धतीनुसार याचे लाडू तयार करते. हे बघा एकदम भारी असा लाडू तयार झालेला आहे. आता याच पद्धतीनुसार आपण सर्व लाडू तयार करून घेऊया. झटपट इन्स्टंट एकदम मस्त बनणारी ही रिच रेसिपी आहे आणि खायला तर एकदम भारी लागतात. आपण साबुदाण्याची खिचडी एरवी आपण तिखट रेसिपी भरपूर करतो, पण साबुदाणाचे लाडू या पद्धतीनुसार तुम्ही एकदा करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. असे पटापट आपण आता सर्व लाडू तयार करून घेऊया. आजची रेसिपी तुम्हाला जर माझी आवडली असेल तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि मित्रमैत्रिणी परिवारात अशा रेसिपी माझ्या शेअर करत राहा. एकदम झटपट असे आपले लाडू आजचे तयार झालेले आहे. त्यावरून थोडासा पिस्ता लावूया, म्हणजे अजूनच दिसायला भारी दिसतात आणि एकदम मस्त असं झटपट उपवासासाठी नक्की एकदा तरी असे लाडू करून बघा. एकदम सोपे आहे, झटपट बनणारे आहे आणि खायला तर खूप भारी लागतात. किमान मी एवढ्या साहित्यात 15 लाडू तयार केलेले आहे. पूर्ण नवरात्रामध्ये एक एक लाडू जरी खाल्ला तरी पुरून उरेल इतके मस्त एका वाटीत आजचे आपले लाडू तयार झालेले आहेत. हा एकदम भारी झालेला आहे. आजची रेसिपी आवडली असेल तर कमेंटमध्ये नक्की कळवा. Bye bye.